ही कशी मच्छी आहे काकी? ही कशी मच्छी आहे? राणी. राणी, राजा कुठे आहे?
तो काय समोर बसलाय.
हा राजा आहे. आणि राणी मच्छी?
ही राणी, तो राजा.
ही राणी आणि हा राजा. ही राणी आहे.
ही लालवाली.
ही राणी आणि हा
राजा.
मला नाही काढ.
120ला जागोर.
नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा आम्ही श्लोक आणि मी गावी आलेलो आहे. हा बघा काय करतोय. पुन्हा आमचं ते बैठकीचं ठिकाण, आमची तुळस. आज big eye snappers म्हणजे लाल मासे म्हणतात त्याला, तर त्याचं कालवण आपण करणार आहोत. तर मम्मी, आमची आई त्याच्या कामाला लागलेली आहे.
खावा.
आत्ताच मार्केटमधून आम्ही
पाडलं.
ते स्नॅपर्स घेऊन आलेलो आहे, लाल मासे.
आईस्क्रीम पाडलं माझं.
<laughs> त्याचं आईस्क्रीम पडलं, तो बघा तो रुसून गेला. दुसरा आईस्क्रीम घेऊया. हे श्लोक, दुसरा आईस्क्रीम घेऊया. आता आम्ही रेसिपी चालू करतो आहे. नवीन नवीन रेसिपी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ते पण एकच मसाले, ते म्हणजे आमचे आगरी मसाले. आणि हे मसाले आम्ही घरीच बनवतो. पाटलांचे मसाले म्हणजे असं काही नाही की आगरी लोकांचे सगळ्यांचे मसाले वेगवेगळे असतात, पद्धत एकच असते, पण बनवण्याची पद्धत प्रत्येकाच्या घरात आपल्या पद्धतीने आपली आई पुढे नेत असते की हातालाही चव असते आणि ते जेवण रुचकर आणि कसं बनवणार हे तिच्या हातात असतं आणि नेहमीच चांगली बनवते.
नुसतं आईस्क्रीम पाडून टाकतात.
आज मी आणलेले आहेत मासे, लाल मासे, त्याला big eye snappers असं म्हणतात. गोव्याला जास्तीत जास्त हे मासे खाल्ले जातात. त्यातलाच एक प्रकार डिस्को मासे आहे. स्नॅपर्समध्ये बऱ्याच प्रकारचे स्नॅपर्स येत असतात. बघूया आपली रेसिपी. धन्यवाद.
मी काढणार.
डिस्को माशांचा कालवण ना?
डिस्को माशांचा कालवण. त्याला इंग्रजीमध्ये स्नॅपर्स म्हणतात. बिग I म्हणजे यांचे डोळे खूप मोठे असतात म्हणून त्याला बिग eye snappers म्हणतात. आणि हे लाल असतात. काही ठिकाणी ह्याची जी शिल्ड असते, कातडी असते, ही काढतात, पण आमच्या इथे ही काढत नाहीत. ती कालवणामध्ये ती निघते, लगेच निघते. त्याचे फक्त वरचे कवर असतात ना, खवलं असतात, ती काढली जातात. बाकी त्याची डोकी ही आम्ही ठेवतो, ती रशाला खूप चांगली असतात. Big eye snappers बघूया आपण रेसिपी. त्यामध्ये घेत आहे पहिले मसाले, आगरी पद्धतीचे मसाले, चविष्ट मसाले.
मसाला.
हा श्लोक मध्ये मध्ये येतोय. श्लोक बाजूला हो. 2 चमचे मसाल्याचे टाकलेले आहेत.
2 चमचे मसाला.
बाबा, बाबा, मी पण गायो, मला पण बघायचं.
हां, आणि त्याच्यामध्ये ही तयारी केलेली आहे आईने. टोमॅटो आहे, श्लोकने लसूण, कोकम आणि हे आहे कोथिंबीर, हळद,
लसूण, कोथिंबीर, हळद, अर्धा चमचा हळद,
अर्धा चमचा हळद घेतलेला आहे.
गरम मसाला, गरम मसाला,
आणि ह्या आमचा आगरी पद्धतीचा गरम मसाला.
गरम मसाला.
श्लोक बाजूला.
हे ठेव रे.
तर गॅस
हां, 1 चमचा,
टोप गरम करत ठेवलेला आहे. मिठाचं प्रमाण आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आहे, 2 चमचे तेल टाकलेलं आहे.
2 चमचे तेल, हिंग टाकते,
थोडा हिंग. हिंगाने आपल्या पोटाला कोणत्याही पद्धतीचा त्रास होत नाही. थोडं हिंग घेतलेलं आहे. लसूण
लसूण टाकलं,
घेतलेला आहे. एक एक टाकत जाऊया.
लसूण लाल व्हायला पाहिजे.
लाल होईपर्यंत ते
त्याच्यात टोमॅटो टाकतोय.
त्याच्यात अगोदर टोमॅटो टाकत आहे.
झाला लसूण. आता फोडणीला देतो.
आता हे फोडणीसाठी फोडणी झालेली आहे आणि मासे टाकलेले आहेत. Red big snapper, big eye snapper, तर आमच्याकडे डिस्को मासे किंवा लाल मासे म्हणतात. आणि गॅस
मंद.
मंद आचेवर ठेवायचा आहे. पाणी ठेवलं त्याच्यावरती आणि मंद आचेवर गॅस ठेवून थोडा वेळ त्याच्यामध्ये ओतायचं आहे. आणि काल मागच्या वेळेला जसं आपण त्या कालव्यांच्या ह्याच्यामध्ये पाणी ओतलं नव्हतं, तसं मच्छीमध्ये आपल्याला आपण त्यात पाणी ओततोय, आपण कालवण बनवतोय.
हां.
आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने.
पाहिजे तेवढाच रसा.
आपल्याला पाहिजे तेवढा रसा
हां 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 हां
बनवायचा आहे, अतिशय जास्तही नाही बनवायचा की त्याचं मग ते आमच्या याच्यामध्ये ते एक शब्द आहे ढकलवणी बनवला म्हणून, तर ते ढकलवणी बनवायचं नाही.
हां हां हां.
आणि बरेच लोक म्हणतात की एक मासा आणि टोपभर रसा, तर तसं आमच्या आगरी पद्धतीमध्ये नाही आहे. असतात, रसा कमी असतो. हा एक त्यांना मॅसेज आहे आमचा.
त्याच्यात कोकम टाकते.
कोकम टाकायचा, त्याच्यानंतर कोकम टाकायचं आहे.
हां हां हां.
आम्ही ज्या आमच्या इथं जेवण हे रुचकर असतं, हे महाराष्ट्रात कुठेही आपण विचारलं की आगरी पद्धतीचं किंवा कोकणामध्ये जेवणाची जी पद्धत असते ती चविष्ट आहे. असेल सगळीकडे जेवण चविष्ट बनवलं जातं, पण जी मसाले आमच्याकडे जे असतात ते काही आमची एक परंपरा असते की त्या परंपरा पुढे घेऊन, मसाल्यांची पुढे परंपरा घेऊन आपण पुढे जात असतो आणि आमच्याकडे मसाले त्या पद्धतीचे असतात आणि स्वतः बनवले जातात. स्वतः इंग्रजसुद्धा इथून आपल्या इथून मसाले घेऊन गेले, म्हणजे त्यांना आपल्याकडचे मसाले जास्तीत जास्त आवडले गेले आणि ते रुचकर पद्धतीने बनवतात. आणि आता अजूनही झाकण ठेवलेलं नाही, त्याच्यावरती आपण आता
झाकण कशाला? असंच शिजवते ना. राहू दे, झाकण ठेवते.
झाकण ठेवूया आणि त्याच्यावरती थोडं पाणी पण ते थोडं वाफेवर ह्याच्यावरती शिजत ठेवूया.
हां हां.
अशी उकळी आलेली आहे,
मंद गॅसवर शिजवणार.
पूर्णपणे मंद गॅसवर शिजवलेलं आहे आणि उकळी आलेली आहे.
त्याच्यात कोथिंबीर टाकते.
बघा, वाटण टाकणार आहेस?
ना, वाटण नको ना?
आपण वाटण नाही टाकत आहे, कारण काय माहिती आहे आपण साध्या पद्धतीने बनवतोय.
हां हां.
वाटण टाकल्यानंतर ही मच्छी आपली काळी होईल आणि वाटण टाकण्याच्या अगोदर पण हा कलर, हे मसाले आहेत त्याच्यामध्ये पुरेपूर मसाले आहेत, त्याच्यामुळे अजून काही टाकण्याची
या वाटणाची चव नाही लागणार हो.
गरज नाही. गरजेप्रमाणे आपण वाटण टाकतो. त्याच्यानंतर कोथिंबीर
कोथिंबीर टाक.
आणि मग शिजत ठेवूया थोडासा.
हां.
आली झाकण ठेवते.
नाही, झाकण.
आता झाकण ठेवायचं नाही, तसंच शिजत ठेवायचं.
हां, मसाल्याचा वास जायला पाहिजे ना.
मसाल्याचा वास जायला पाहिजे म्हणून झाकण ठेवत नाही.
कसली भाजी केली एवढी?
ही आहे रेड स्नॅपर्स आणि त्याच्यामध्येही आपण भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. आता जेवणाचा टाईम आहे, सकाळी भाकरी झालेली आहे आमची, त्याच्यामुळे हे बघा, हे मोठा डोळा आणि याची कातडी आहे ही डायरेक्ट अशी निघते, त्याच्यामुळे ते ह्याच्यामध्ये काढायची काही गरज नाही, डायरेक्ट निघते आणि ही आपण बाजूला काढून खाऊ शकतो.
बाबा द्या ना.
हां श्लोक, कसं झालंय? मस्त, छान. म्हणजे ही आहे आमच्या श्लोकच्या आजीनी बनवलेली रेसिपी आणि ही श्लोकनी दिलेली ती पावती की मस्त आहे.
बाबा आजी,
म्हणजे लहान मुलांना सुद्धा हे जेवण रुचकर लागतं आणि टेस्टी.
थोडासा तिखट आहे, पण थोडासा तिखट आहे, पण थोडा तिखट आहे.
तिखट तर आगरी मसाला तिखट असतो. आगऱ्यांनी जर तिखट खाल्लं नाही आणि शेतावर कामं केली नाही तर काय उपयोग?
आम्ही कुठे खेळता जातो?
जावं लागेल शेतावर. मग शेती आपण आणलेली आहे, ती आपली शेती आहे, ती कोण बघणार?
हा.
हा, म्हणून तिखट आणि रागीट हा आगरी
पाणी द्या तुम्हाला.
रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि उत्तम अशी बनवलेली आहे आमच्या आईने. तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि पुढील रेसिपी येईपर्यंत तुमची स्वतःची काळजी घ्या.
लाईक लाईक अँड सबस्क्राईब आणि लाईक अँड शेअर.
धन्यवाद. पटापट जेव, तो दाखवतो पटापट जेव.
मग तुम्ही काय बोलताय?
हां, अरे वा, काय श्लोक जेवतोय मस्त जबरदस्त. हातामध्ये घे, मच्छी घे, ठीक आहे, मच्छी घे, मच्छी घे, मच्छी घे, ही मच्छी खा पूर्ण.
बाबा.
हा ती खा, खा पूर्ण. अरे वा, हा दे बस.